नमस्कार. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या इलेक्शन निमित्त आज नालासोपारा येथे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येत आहेत. ह्या ठिकाणी युतीचं सर्व ठिकाणी इलेक्शन असल्यामुळे शिवसेना, भारतीय जनता पार्टी, श्रमजीवी संघटना आणि आगरी सेना हे देखील एकत्र आहेत. आज पाठक साहेब आपल्याशी काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. सर नमस्कार. सर, आजच्या ह्या मुख्यमंत्र्याच्या दौऱ्याबद्दल आणि ओव्हरऑल वसई विरारच्या इलेक्शन बद्दल तुम्ही काय बोलाल?
नाही, वसई विरारमध्ये महायुतीमध्ये आपण लढतोय. महायुतीमध्ये लढत असताना आम्हाला असं वाटतंय की सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज इथे जाहीर सभा होते, त्याच्यामध्ये वातावरण तर तयार झालंच आहे आणि त्याच्या माध्यमातून साहेब आल्यानंतर आणखी जोरात वातावरण तयार होईल. भाषणाच्या माध्यमातून लोकांना मेसेज जाईल आणि वसई विरारसाठी डेव्हलपमेंटसाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री घोषणा करतीलच. त्या माध्यमातून आज बघा, महानगरपालिकेच्या माध्यमातून वसई विरारमध्ये जर बोलायचं झालं तर एवढे वर्ष विरोधी पक्षाची सत्ता होती, मला वाटत नाही काही जी कामं आहेत ती पूर्ण झालेली आहेत. आणि या कामं करण्यासाठी तर आता महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आहे, तर या नगरपालिकेवरती पण महायुतीचा झेंडा फडकावा या माध्यमातून आम्ही महायुतीचे सर्व पदाधिकारी एकत्र म्हणून काम करतोय.
महाविकास आघाडीमध्ये काही नाराजी किंवा काही उमेदवारांना इच्छा होती, तिकीट मिळालं नाही म्हणून त्याचा काही दगाफडका होऊ शकतो का?
नाही बघा, युतीमध्ये 10 वर्ष महानगरपालिकेची इलेक्शन झाली नसल्यामुळे हे कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे आणि कार्यकर्ता इच्छुक असतो दोन्ही पक्षामध्ये, सर्वच पक्षामध्ये असतो. आता प्रत्येकाला एका एका विभागामध्ये, प्रभागामध्ये 10-10, 20-20 लोक इच्छुक असल्यामुळे उमेदवारी तर एका दोघांनाच मिळत शकते. प्रभागामध्ये 4 लोकांना मिळू शकते आणि प्रभागामध्ये 10-20 लोक इच्छुक, त्याच्यातून थोडीफार नाराजी होऊ शकते. नाराजी असली तरी आम्ही नाराजी ती पूर्णपणे संपवायचा प्रयत्न करतोय. काही ठिकाणी 2-4 5-6 ठिकाणी आहे, ती पण आपण आजच्या सभा झाल्यानंतर संपवू.
शिवसेनेचे वसई विरारमध्ये किती नगरसेवक येतील असा तुमचा अंदाज आहे?
नाही, आम्हाला महायुतीमध्ये 27 सीट मिळाल्या. आम्ही 27 ठिकाणी महायुतीमध्ये लढतोय आणि 27 ठिकाणी मला वाटतं 15 ते 16 नगरसेवक आमची येण्याची शक्यता.
तुम्ही आता ह्या महानगरपालिकेमध्ये पुढच्या विजनमध्ये तुमच्या डोळ्यासमोर मुख्य काम काय आहे?
बघा, रस्ते, लाईट, पाणी हा जो मेन मुद्दा आहे, त्याशिवाय गार्डन असावी, चांगले रस्ते असावे, सगळ्या ज्या सुविधा, हॉस्पिटल्स असावी, शाळा असाव्या, ह्या सुविधा तर लोकांना ज्या गरीब माध्यमातून पब्लिक नागरिकांना मिळाल्या पाहिजे. त्याच्या माध्यमातून सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेचं स्वप्न आहे.
तर आता अजून वातावरण तापत आहे, तर ह्यामध्ये शिवसेनेचे काही मंत्री वगैरे येणार आहेत की नाही प्रचारासाठी?
शिंदे साहेबांचा दौरा 12 तारीखला सकाळी रोड शो आहे. सकाळी 11 वाजल्यापासून आपल्या जशा तिथे लँडिंग होणार चालू होणार आहे आणि जास्तीत जास्त प्रभागामध्ये शिंदे साहेब भेट देतील आणि तिथे सगळ्या उमेदवारांना भेटून आणि तिथे उमेदवारासमोर हितगुज होईल असं मला वाटतं.
आता तुम्ही वसईच्या मतदार बंधूंना काय एक आव्हान कराल?
मी मतदार बंधूंना, आजपर्यंत विरोधी पक्षाला तुम्ही सत्ता दिली, एक वेळा महायुतीला सत्ता द्या आणि याचं वसई विरारचं सोनं करण्यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली या महानगरपालिकेची जी कामं आहेत ते स्वप्न महानगरपालिकेच्या कार्यकर्त्यांचं आणि नागरिकांचं ते पूर्ण होईल अशी माझी अपेक्षा आहे.
तर तुम्ही ऐकलं, पाठक साहेबाचं म्हणणं आहे की वसई विरारमध्ये महायुतीची सरकार आली तर वसईच्या जनतेला जसं चांगलं चांगला सेवा आणि चांगलं चांगलं त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करण्याचं आम्ही कार्य करणार आहोत. त्यामुळे तुम्ही इतके वर्ष विरोधकांना सत्ता दिली, ह्या वर्षी तुम्ही आम्हाला सत्ता द्या, आम्ही खरोखर तुमच्या स्वप्नाचं वसई विरार बनवू. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप दाबले, अब्दुल कलाम, नमस्कार.